तिखट खाणाऱ्या शौकीनांसाठी आता रामभाऊ पेटवडजकर यांनी खानापूर फाटा देगलूर येथे सुरू केले अस्सल गावरान पद्धतीच्या चुलीवरच्या कंदुरी मटणाचा बेत. तिखट खाणाऱ्या शौकीनांनी आता इतरत्र जाण्याची गरज नाही. गावरान पद्धतीचं चुलीवरचं अस्सल गावरान कंदुरी मटण आणि चुलीवरच्या भाकरी देणारी कंदुरी ढवारा मटणाचा धाबा खानापूर येथे सुरू झालेला आहे. कंदुरी मटणाचा आस्वाद घेण्यासाठी तिखट खाणाऱ्या शौकीनांनी रामभाऊ पेटवडजकर यांच्या धाब्यावर आता एकच गर्दी करत असताना दिसून येत आहेत.
रामभाऊ, आपल्या अ, रामभाऊ धाबा या हॉटेलवर तंदुरी मटणाचा बेत आपण आखलेला आहे. तर आज आज किती बकरी आपण हे करणार आहे?
आज दोन बोकडाचा बेत आहे सर.
आज दोन बकऱ्याचं.
प्युअर गावरान ढवारा कंदुरी मटण खायचं तर आपल्या हॉटेलला एक वेळेस अवश्य भेट द्या. गावरान कंदुरी मटण काय राहते बघायचं झालं तर तुम्ही रामभाऊच्या धाब्याला एक वेळेस व्हिजिट द्या. आणि नव्याण्णव रुपयाला चिकन बिर्याणी अनलिमिटेड आहे, किती पण खा.
आणि आपल्या धाब्यावर जेवण करण्यासाठी यासाठी वेळ काय आहे, काय असणार आहे वेळ?
नव्याण्णव. वेळ सकाळी बारा ते संध्याकाळी अकरापर्यंत यायचं.
प्युअर गावरान अ, चुलीवरचं मटण या ठिकाणी खायला मिळणार आहे.
चुलीवरचं मटण, चुलीवरचीच भाकर मिळेल. ढवारा कंदुरी मटण खायचं झालं तर तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या सर.
Right, done.
मी रामभाऊ पेटवडजकर, रामभाऊचा धाब्याचा मालक. अं, कंदुरी मटणाचा स्वाद घेण्यासाठी माझ्या हॉटेलला तुम्ही सहकुटुंब सहपरिवार येऊ शकता आणि अं, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. कंदुरी मटणाचा स्वाद घेण्यासाठी माझ्या हॉटेलला एक वेळेस अवश्य भेट द्या तुम्ही. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण व्यवस्था आहे. छान आणि सुंदर व्यवस्था तुमची केली जाईल. आज रविवार, आज दोन बोकडं कापलेले आहेत. अं, लागल्यास संध्याकाळी पण अजून आहेत आपल्या शिल्लक दोन आहेत. त्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. रामभाऊचा धाबा, नांदेड हैदराबाद रोड, खानापूर फाटा, भेट द्या. प्युअर बोकडाचं मटण खायचे तर रामभाऊच्या धाब्याला जायचे.
बारीक मत करो भाई, आप बड़ा करो उसको, बारीक मत करो. बारीक करे वाला तो फ्री में जाता हूँ.
एक मिनिट, हां.
खडा मसाला पहिल्या सुरू टाकायचं. लसूण अद्रक जाणार आहे. हा, ते नव्हते काढायचं.
फिरवून.
ते ना
हां हां.
होऊ दे एक शेरवा.
हा, थांबा, एक एक नंतर घेऊ हे ते एकदा घेऊ.
नाही नाही, इकडे घ्यावं लागलं.
हा बरोबर.
हां, असं वर वरून टाका.
ते ना हो सर, ते हे व्हायचे.
टाका वरून. हां.
हा, राहू द्या, शेरवा तयार झाला.
हं.
सर, या कंदोरी ढवारा मटनसाठी स्वतः तयार करतो सर मी मसाले. आपला बाहेरून कुठून आणायचे नाही, काहीच टाकणार सर. खडे मसाले टाकले, स्वतः थोडंसं बारीक वाटून घेतलं, कसं एकदम कमी मसाल्यामध्ये एक नंबर भाजी होती एक. हे बघा सर, कांदा भाजून घेतले. आता हे वाटण होय सर, स्वतः तयार केलेलं होय सर, घरगुती पद्धतीने तयार केलेलं वाटण. ते सजगुर आहे बघ, पाटील, ते काढता बाहेर. हा, ते काढा.
बघा, हे आलं काय हे याच
चाट मसाला आहे ते.
हा. हे बघा सर, एवढंच आहे बघा हे याचं होतं.
हा, ते इकडे घ्या. हा,
त्याच्यातलं त्याच्यात टाका ते.
ते बी घ्या महाराज. पाणी संपलं तुझं? टाक, जेवढं होतं टाक. हा महाराज, टाक. किती असेल? कसं चांगलं झालं. झालं सजगुरा एवढं दिवा आवाज.
कोण होय?
अरे वा. महाराज, वाटीन वाटीन पोळी घ्या.
हा.
कसं आहे ते झणझणीत आहे का? हा हा.
एक टाकले. हा हा
वरून टाका. बोला, असं दाखवा लागते.
बोलू कसं?
हा,
तर मित्र, हॉटेल रामभाऊचा ढाबा, अस्सल ओरिजिनल गावरान बकरं कापलेलं आहे आणि असं आहे बघा, हे सूप झालेलं आहे तयार
इथे एक रेडी आहे.
आणि शेरवत पण तयार झालेलं आहे. हॉटेल रामभाऊचा ढाबा, नाद करते काय, जेवायला यावंच लागते आणि रामभाऊच्या ढाब्याला भेट द्यावंच लागते. हॉटेल रामभाऊचा ढाबा, खानापूर फाटा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. अस्सल गावरान बकरा झालेला आहे तयार. हॉटेल रामभाऊचा ढाबा.
कंदोरी मटण काय राहते ते बघायचं तर रामभाऊच्या धाब्याला भेट द्या. अस्सल गावरान, प्युअर अस्सल गावरान.
अस्सल ओरिजिनल गावरान जर कंदुरी मटण खायचं असेल तर रामभाऊच्या ढाब्याला एक वेळा अवश्य भेट द्या. हॉटेल रामभाऊचा ढाबा, जेवायला यावंच लागते.
Audio Jungle.